स्वामी म्हणतात, मन दुखवल्यानंतर केलेलं प्रेम आणि दुर्लक्ष केल्यानंतर दिलेलं महत्त्व याला काहीच अर्थ राहत नाही. श्री स्वामी समर्थ. शुभ सकाळ. मस्त अशी आमची सकाळ झाली आणि आजची सकाळ ही खूप मस्त झालेली आहे. त्यामुळे सगळ्यांना फ्रेश अशी आमची मॉर्निंग झाली. तर तुमचीही झालेली असेल तर सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ, श्री स्वामी समर्थ पुन्हा एकदा. हाय हॅलो फॅमिली, मी Pooja, Pooja lifestyling working blog YouTube चॅनलमध्ये तुमचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत आहे. स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा माझ्या आजच्या नवीन ब्लॉगमध्ये. तर नवीन ब्लॉगची सुरुवात झालेली आहे आणि सुरुवातीलाच आपण स्वामी समर्थाचं नाव घेतो ते तुम्हाला माहितीच. तर आपण खूप दिवस झाला डीमार्टमध्ये जाऊन शॉपिंग वगैरे केलेली होती आणि ते मी तुमच्यासोबत ब्लॉग शेअर करणार होते. तर तिथे गेल्यानंतर काय काय घेतलं हे काय मला दाखवणं झालेलंच नाही आहे, कारण ब्लॉग खूप छोटासा घेतलेला होता, खूप सारी घाई होती आणि मा ते डीमार्ट बंद पण व्हायला आलेलं होतं. तर चला मग बघूयात आपण आता इकडे काय काय शॉपिंग केलेली होती. बॅग तर पूर्ण कम्प्लिटली भरून आणलेली होती, पण त्यातलं काही सामान त्यातलं काढून पण घेतलं आणि जे काय अर्धं राहिले आता ते तुमच्यासोबत शेअर करावं म्हटलं. तर मस्त असं सर्वात अगोदर दाखवते केचप. हे राजला पण लागतं नेहमी आणि मला कमी प्रमाणात लागतं, पण राजला जास्त. किंवा ब्रेडचं सँडविच वगैरे असं काही केलं किंवा कुठला पराठा वगैरे तर तेव्हा राजला लागतच असतं. तर मस्त असं बघा इकडे किती मोठं आणलेलं आहे आणि राज पण खूप हॅप्पी झालेला जेव्हा मी ते घेत होती, कारण हे वन के जीचं होतं, पूर्ण मोठं होतं ना, त्यासाठी राज पण खूप हॅप्पी झालेला. आणि त्यानंतर मी आणलेलं म्हणजे लोणचं, लोणचं पापड वगैरे किंवा फरसाण असं काही मला जेवताना ना जरा जास्तच प्रमाणामध्ये लागतं, म्हणजे कसं हो जरा दोन घास जेवण जरा जास्तच जातं ना म्हणून. आणि मस्त एकदम टेस्टला पण खूप छान असं प्रवीणचं इथं मी लोणचं आणलेलं आहे. याची टेस्ट खूप मस्त आहे. एक वेळेस मी आणलेलं ते मला खूप आवडलेलं, त्यानंतर मी आत्ता पण ते आणलेली. हे पण राजच्या चॉईसनीच घेतलेलं होतं, कारण बोललेला हा मम्मा हा चपातीसोबत नाही खूप छान लागतं आणि मी ना दररोज जेवण वगैरे करत असतो, माझ्यासाठी हे पण घे. मग ते एक घेतलं आणि त्यानंतर हे आहे संत्री गोळी आणि लेमन वगैरे, याच्यामध्ये खूप सारे फ्लेवर वगैरे असतात. ते स्कूल टाईममध्ये ना जरा जास्त प्रमाणामध्ये मी खायची आणि हे जेव्हा कधी डीमार्टला जायचे ना तेव्हा हे तिथे भेटलं ना मला माझ्या लहानपणीचीच आठवण येते. आणि तुम्ही पण अशा गोळ्या बिस्किट वगैरे कुठे बघत असेल तेव्हा पण तुम्हाला पण लहानपणीची आठवण नक्कीच येत असेल. तर हे टेस्टला छान असतं, मला पण आवडतं, त्यामुळे ना मी गेली ना तेव्हा एक तरी पॉकेट आणते. पण यावेळेस ना मी दोन पॉकेट घेऊन आलेली होती, माझ्यासाठी आणि राजसाठी सुद्धा.
तर आता ना आपण आपल्या यूट्यूब चॅनलवरती म्हणजेच Pooja working Pooja lifestyle working blog YouTube चॅनलवरती ना मस्त अशा रेसिपी ब्लॉग तर टाकतच असतो. तर मस्त जे जे फूड मला आवडतात ना त्याच्या पण रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर ते यानंतर आपण मोमोजची रेसिपी शेअर करणार आहे. तर त्याच्यासोबत ही लागणारी चटणी वगैरे मी इकडे आणलेली होती. तर तुम्हाला मी नक्कीच दाखवेल. एकदम सोप्या पद्धतीच्या रेसिपी आपल्या यूट्यूब चॅनलवरती असतात. तसेच मुलांना टिफिन वगैरे एकदम देण्यासाठी बेस्ट असं काय आहे ते. आणि काही पॉपकॉर्नचे पॉकेट्स वगैरे ते पण इकडे आणलेले होते. मधल्या वेळामध्ये कधी कधी काहीतरी वेगळं लागत असतं त्यासाठी. आणि हे मखाणा एक दोन किराणा शॉपमध्ये मी पाहिलेलं होतं, मला ते लागणारच होतं पण ते मला कुठे भेटलेलं नाही आहे. मग नंतर मी ऐकलं होतं की ते डीमार्टला भेटतं. म्हणलं आता गेलो आहे तर ते घेऊनच यावं, तर ते सुद्धा घेतलं मी. तर मस्त असा मखाणा पॉकेट इकडे मी आणलेला होता. तर इतका लाईट वेट होता ना, खूप लाईट वेट होता, दिसायला साईज मोठं होतं, पण फर्स्ट टाईम मी मखाणा आणलेला होता. तर छान अशी याची पण टेस्ट लागते. आणि हे पण आपण कधी खाणार आहोत किंवा यापासून कुठली काय रेसिपी करणार आहोत ना ते पण मी तुम्हाला दाखवणार आहे. हे हेल्थसाठी खूप चांगलं आहे, मग आपल्या लहानाच्या असू देत किंवा मोठ्याच्या असू देत. बघा इकडे राजचा लाड कसा होतोय ते. काही पण वेड्यासारखं काहीही करतो, कसाही अवतार करून बसतो आणि काहीही करतो. तर हे जे मखाणं आहे ना याची रेसिपी आपण दाखवणारच आहोत तुम्हाला. किंवा याच्यापासून केळी आणि दुधाचं पण मी एक रेसिपी पाहिली, खूप मस्त आहे ते आणि ते हेल्थसाठी पण खूप चांगली आहे, टेस्टला पण. ते पण मी तुमच्यासोबत नक्की दाखवणार आहे. तर आता दुसरं काय आहे बघा, तर हे पापड आहेत जे खिचडी वगैरे आपण जेवण बनवतो ना तेव्हा, किंवा असं मला असं पण एरेवेळी पापड कधीतरी मध्येच मूड झाला ना तेव्हा तळून खायला असं खूप आवडतात. आणि राजला पण मी बाहेरले वेफर्स किंवा कुरकुरे चिप्स वगैरे हे कधीच देत नाही. हे तुम्ही कधी पाहिलंच असेल व्हिडिओजमध्ये. जास्त मी कुरकुरेच वेफर्स वगैरे जास्त म्हटल्यापेक्षा मी आत्तापर्यंत तरी कधी राजला ते बाहेरचं खायला नाही दिलेलं आहे. तर त्यासाठी मी हे पापड वगैरे वेगवेगळे ए बी सी डीवाले वगैरे ते पण ठेवत असते त्याला तळून देण्यासाठी. तर हे पॉपकॉर्नचे काही पॉकेट्स आणि हे संत्री वगैरे ते पण गोळ्या ते स्कूल टाईममध्ये ना आठवण करून देतात आपल्याला. कधी पण असे पॉकेट्स कुठे पाहिले ना की स्कूल टाईममध्ये आपल्या शाळेच्या बाहेर ते विकायला असायचे. तेव्हाची टेस्ट थोडीशी वेगळीच होती, आताची पण थोडीशी वेगळीच आहे. पण काहीतरी लहान मुलासारखं हट्ट करून काहीतरी घ्यावंच वाटतं.
त्यानंतर मला लागणारे साफसफाई, किचन सफाई बघा, त्यासाठी लागणारे साहित्य आपण इकडे काय काय आणलेलं आहे ते सगळं खायचं तरी आपण घेतलं किंवा किराणा सामान पण घेतला, पण त्या अगोदर साफसफाई केल्याशिवाय माझं काही दिवस उरतच नाही. त्याच्यासाठी मस्त असे तीन चार इकडे मी ब्रश आणलेले होते, किचन क्लीनर वगैरे ते पण होतं आणि बाकीचे काही ब्रश पण होते ते की कपड्याची साफसफाई करण्यासाठी आणि फरशीची साफसफाई करण्यासाठी. आता तुम्ही म्हणत असाल कपड्याची साफसफाई असते का? नसते, कपडे धुण्यासाठी असं म्हटलं तरी चालेल. मी कधी कधी माझ्याच भाषेमध्ये तुम्हाला सांगत असते. तर हे मस्त असं घेतलेलं इकडे पायपुसणी मस्त, त्यावरती welcome असं नाव होतं, म्हणजे त्याला तुम्ही डोरमेट पण म्हणू शकतो. आणि इकडे आहे चहा गाळणी. तर चहा गाळणी पण इकडे मी दोन घेतलेल्या, कारण एक होती ती माझ्याकडे पूर्णपणे खराब झालेली. आपण काही टी लवर नाही आहोत, पण असं वाटतं, कारण ते माझे पूर्णपणे खराब झालेले होते. पण ते झालं असं की मला एक घ्यायचं होतं आणि काय झालं काय माहिती नाही आहे. एक पाहून मी त्यामध्ये टाकली, पण नंतर आणखीन बघून ते माझ्याकडनं चुकून गेली का राजकडनं माहिती नाही, पण ते घ्यायची होती एकच. आणि सर्वात महत्त्वाचं कॉक्रोच इतका त्रास द्यायला होतं ना, म्हटलं त्यांना आता फिनिशच करायचं. त्यासाठी हे मी आणलेलं. आता पावसाळा पण आहे आणि थंडीचं वातावरण असल्यामुळे ना तर अजून थोडंसं जास्तच रूममध्ये ते येत असतात, त्याच्यामुळे ते आणलं. आणि हे इकडे प्लेट्स तुम्ही बघू शकतो, त्यामध्ये अगरबत्ती आणि हे दिवा वगैरे लावायचं स्टीलमध्ये होतं. हे जे मी तिथे बघत होती ना तेव्हा लहानपणीच्याच खेळणीतली आठवण करून दिलं बरं का. खूप मस्त असं छोटंसं आकाराचं प्लेट होतं स्टीलमध्ये आणि त्यामध्ये हे ना एकदम असं चिटकवून ठेवलेले आहेत, म्हणजे बाजूला निघत पण नाही आहेत. आणि सेम मी असं दोन घेतले, जेव्हा कधी पूजा वगैरे काही केली तर त्याच्या बाजूला समईच्या वगैरे तुम्ही आपण असं लावून ठेवू शकतो. छान असं त्याच्यामध्ये दिवा पण लावता येईल आपल्याला आणि अगरबत्ती पण. आणि खेळणीतली पण मला लहानपणीची आठवण काढून दिलं, हे पण खूप मस्त होतं, मला ते पण खूप आवडलं. त्यानंतर ते पण मी चॉईस करून घेतलं खूप. आणि हे काही साफसफाईचं ते पण करून घेऊन टाकलं. तर इतकी सगळी आपण डीमार्टमधून शॉ शॉपिंग केलेली होती.
तर इतकं सगळं सामान आपण डीमार्टमधून आणलेलं होतं आणि खूप छान असं होतं. खूप मी म्हटलं की मी जे काही घेते ना खूप चॉईस करून घेत असते कधी पण. मला जायला थोडासा वेळ लागतो, तिथे घ्यायला थोडासा वेळ लागतो, म्हणजे जास्त काही एवढं असं खूप जास्त वेळ बघून असं घ्यायचं असं काही नसतं माझं. पण थोडं साहित्य घ्यावं, चांगलं घ्यावं आणि ते बेस्ट असावं आणि ते आपल्या उपयोगी पडावं, वेस्टेज आपल्याकडे नसू नये घरामध्ये, हेच माझ्या माइंडमध्ये सेट असतं. जेव्हा मी पण काही शॉपिंग वगैरे करायला जाते ना तेव्हा सर्वात महत्त्वाचं माझ्या माइंडमध्ये तेच चालते. अगोदर ठरवते मी मला जे काही घ्यायचं आहे मी त्याच वस्तू बघत असते आणि ज्यात बघते ना ते एकदम परफेक्टली पाहिजे. जे मी माझ्या माइंडमध्ये सेट केलं होतं, जसं घ्यायचं ठरवलं होतं ना ते मला तसंच पाहिजे असते.
आणि नाही भेटला तर मग मी त्यामध्ये कॉम्प्रोमाइज कधीच करत नाही. पण कधी कधी करावं पण लागतं की आता मी कुठली तरी वस्तू ठरवली आहे आणि ते मला मनासारखी भेटत नाही आहे, पण मला ते लागणारच आहे आणि ते मला पाहिजे, तेव्हा मी कुठेतरी थोडंसं कॉम्प्रोमाइज करते की जाऊ दे आता हे नाही तर हे ठीक आहे, म्हणजे तोपर्यंत तरी आहे काम होतं म्हणून. तर एवढ्या सगळ्या आपण वस्तू आणल्या. खूप दिवस झाला हा ब्लॉग घ्यायचा होता. मी म्हटलेले होते तुम्हाला डीमार्टमध्ये शॉपिंगचा काही जास्त ब्लॉग घेतलेला नव्हता, तो पण छोटासा झालेला होता. तर बघूयात म्हणलं मी नेक्स्ट ब्लॉग घेऊन येईल की मी जे काही डीमार्टमधून आणलेलं होतं ते तुमच्यासोबत दाखवेल म्हटलं. पण यातल्या तर अर्ध्या वस्तू काढल्या, पण वस्तू म्हटल्यापेक्षा काही आईस्क्रीम वगैरे होतं किंवा जे काही खाण्याचं वगैरे थोडंफार होतं ते होतं. आणि जे मी स्वतः काही काढले आणि काही राजनी पण काढलं, त्यामुळे ते काय याच्यामध्ये तुम्हाला दाखवता नाही आलं. कारण त्याच्यानंतर आपण खूप सारे ब्लॉग टाकलो, शेतातले वगैरे टाकलो किंवा बाहेर ट्रॅव्हलिंगचे वगैरे थोडंसं वर्किंग टाकलं आपण. त्यानंतर मंदिरला म्हणजे देवाला वगैरे गेला आपण, तिथले पण टाकलं होतं तुमच्यासोबत ब्लॉग. तर म्हणलं आता ठीक आहे, आता तरी घेऊयात आणि दाखवूयात तुम्हाला काय घ्यावं. तर बाजूला थोडासा कार्यक्रम चालू आहे, त्यामुळं खूप सारा गोंधळ आहे. तर आज पण घ्यावं घ्यावं म्हटलं, ते बाजूचा आवाज वगैरे येत होता, जाऊ दे म्हणलं आज ठीक आहे, पटकन आहे थोडा वेळ तर घेऊन टाकावं. तर इतकं सगळं आपण डीमार्टवरून आणलेलं होतं, त्यामध्ये काही खायचं वगैरे होतं, ते खायचं काय दाखवू शकत नाही कारण ते गेलेलं आहे पोटामध्ये आपल्या, <laughs> त्याच्यामुळे ते काही नाही दाखवू शकत आहे. तर असा होता आमचा हा डीमार्टचा ब्लॉग आणि शॉपिंग. खूप सुंदर अशी आम्ही शॉपिंग करतो, कधी पण गेलं तर खूप मन लावून असं असतं. आणि मेन सांगायचं म्हणजे तिथे गेल्यानंतर कधीही माझा तोच प्रॉब्लेम आहे, गेलं ना अर्ध्या एक तासामध्ये तरी ते डीमार्ट बंद व्हायला येतं, मला काही तितका वेळ भेटत नाही. पण ठरवते त्या गोष्टी तरी मी घेते आणि वेस्टच तर काही घेत नाही. हे मला काहीच गोष्ट माझ्या घरामध्ये, माझ्या लाईफमध्ये, माझ्या कुठल्याच ह्याच्यामध्ये ना वेस्टेज वस्तू किंवा वेस्टेज गोष्ट नको असते बरं का. सर्वात महत्त्वाचा बिग पॉईंट हा लक्षात ठेवा तुम्ही सर्वांनी की मला वेस्टेज काहीच माझ्या लाईफमध्ये नको असतं. कितीही जर जबरदस्ती पण ते लाईफमध्ये येत असेल तरी मी ते नाही घेत. आणि जर आवडली एखादी वस्तू, जर ती माझ्या लाईफमध्ये आणली तर मी त्याला खूप जपण्याचा प्रयत्न करते. आणि ते स्वतःहून जर वस्तू डॅमेज होत असेल आणि जात असेल तर काही वेळासाठी त्याला सांभाळण्याचा पण प्रयत्न करायचा. डायरेक्टली असं हातामधून सोडून देत नाही मी, थोड्या वेळ सांभाळण्याचा प्रयत्न करते, थोड्या वेळ अटॅच राहण्याचा प्रयत्न करते, समजून घेण्याचा प्रयत्न करते, ते वस्तू जपण्याचा प्रयत्न करते. पण परत परत जर ते जात असेल तर मी ते गोष्ट थांबवण्याचा किंवा ते वस्तू जपण्याचा प्रयत्न नाही करत. तर होऊ देत, असाच मस्त मोठा ब्लॉग होईल, त्यामुळे जास्त काही गप्पा गोष्टी मारणार नाही. Pooja lifestyle working vlog ह्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केला असेल तर मस्त अशा गप्पा गोष्टी त्यासोबत माझी लाईफस्टाईलशी कनेक्ट राहणारच आहात, त्यात काय विषयच नाही आहे. त्यामुळे सबस्क्राईब करून ठेवा आणि हो बेल आयकॉन सुद्धा क्लिक करा, जेणेकरून जेव्हा मी माझा नवनवीन व्हिडिओज कधी टाकेल ना त्याचं फर्स्ट नोटिफिकेशन तुम्हाला भेटेल. आणि हो प्रत्येक व्हिडिओच्या खाली कमेंट बॉक्स नक्की असतो बरं का, त्याच्यामध्ये सुद्धा तुम्ही सांगू शकता की तुम्हाला व्हिडिओज कसे वाटतात. तर मग माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आज थोड्या वेळासाठी आलेला होता बाजूला, आता जाऊन बसलेला आहे थोड्या रुसून बाजूला, काही हरकत नाही, काही वेळासाठी त्याचा रुसवा असतो.
तर फॅमिली बाय बाय, भेटूयात पुन्हा अशाच की नवीन आणि छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या आणि मस्त राहा, कारण गेलेला क्षण परत येत नाही म्हणून त्या क्षणामध्ये प्रत्येक क्षणाचा आनंद घ्यायला सांग असतो. हे नेहमी मी तुम्हाला सांगतच असते, कारण मी माझ्या लाईफचा आनंद पूर्णपणे घेत असते. आणि चढ उतार आणि लाईफमध्ये प्रॉब्लेम तर येतच असतात, त्यात काय विषयच नाही. कधी जास्त कमी वगैरे किंवा पुढे मागे येत असतात, तर सगळ्यांच्या लाईफमध्ये सेम सुख दुःख सेमच असतं. Bye bye.